नमस्कार भाऊ.
नमस्कार.
हे आहेत माझे मित्र सूर्यकांतरावजी नागरगोजे साहेब, उद्योजक, पुणे. ते पुणे या ठिकाणी मोठे उद्योजक आहेत आणि त्यांचं मूळ गाव मौजे कांगणेवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी हे आहे. परंतु त्यांनी आपल्या वडील उपार्जित शेतीवर मोठ्या प्रमाणामध्ये झाडांची लागवड केलेली आहे. इस्रायल तंत्रज्ञान घेऊन त्यांनी तब्बल 3 एकरमध्ये 3200 झाडांची लागवड केलेली आहे. लागवडीबाबत त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. सर, आपण ही जी झाडांची लागवड केलेली आहे ती किती एकरवरती केली?
क्षेत्र आहे 3 एकर. 3 एकरमध्ये लागवड केलेली आहे.
आणि ह्या 3 एकरमध्ये किती झाडं लावले आणि कोणते कोणते लावलेत?
3 एकरमध्ये आंबा लावलेला आहे, 16 बाय 16चा अंतरावर लावलेला आहे आणि चंदन 4 बाय 4वर आणि ते कॅज्युरिना असं कॅज्युरिना आणि चंदन आणि आंबा 800 आंबा आणि चंदन 1000 आणि कॅज्युरिना 1400 असं त्याचं ते एक ड्रॉइंग तयार करून आम्ही त्याचं लागवड केलेली आहे.
आता ह्याला खर्च किती आला असेल सर?
खर्च मिनिमम जर खर्च काढला तर 7-8 लाख रुपये खर्च झालेला आहे.
आणि ह्याला पाणी व्यवस्थापन कसं करता?
पाणी व्यवस्थापन आपल्या बोरला 24 तास पाणी असतं आणि लहाना भाऊ असतो माझा इथं, तो लहाना भाऊ चंद्रकांत नागरगोजे, तर ते पाण्याचं पाणी देणे, झाडांचं देखरेख करणे, बघणे, त्यांचं संगोपन करणे, हे ते जास्त जिम्मेदारी तर भावावरती आहे आणि जास्त त्याचं ते ह्याच्यामध्ये जास्त जर वाटा असेल तर भावाचा आहे.
आणि मग पुण्यावरून तुम्ही हे कधी येता झाडाचं बघण्यासाठी, कसे झाडं आहेत काय नाही?
पुण्यावरून 15 दिवसाला, एका दिवस महिन्याला, महिना किंवा 15 दिवसातून एक चक्कर माझी असते, फक्त येऊन बघणे काय चाललं आहे काय नाही आणि हे पाहून हे फक्त जिम्मेदारी भावावर सोपवले जाते.
आणि सर, तुम्ही हे जे वृक्ष लागवड केली ह्याची कल्पना तुमच्या मनामध्ये कशा आली किंवा केव्हा आली? झाडं लावा असं तुम्हाला का वाटलं?
एक लहानपणापासून आपण शेतकरी असल्यामुळं, एक अंगामध्ये रक्तच शेतकऱ्यांचं असल्यामुळं आपण त्याचा एक नाद होता आणि छंद होता की आपण काहीतरी शेतामध्ये करायला पाहिजे. तर ह्या प्रश्न दृष्टीनं आता आणि आपलं सरकार पण सांगतं की झाडं लावा, झाडं जगवा. तर एक त्या हिशोबानं आम्हाला असं वाटलं की आपण पण लावावं, आपलं पण जमीन काहीतरी उपयोग झाला पाहिजे. आपण पुण्याला राहायचं आणि गावाकडची जमीन पडीक ठेवायची, ह्याच्यापेक्षा आपण काहीतरी आपल्या शेतीचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. ह्या दृष्टीनं आम्ही एक सहज एक छंद म्हणून आम्ही लागवड केलेली आहे.
भाऊ, तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
मी तर म्हणेन येणाऱ्या काळामध्ये की शेती ही कष्टाची शेती आता राहिली नाही. त्याच्यामुळं की हे फळबाग जर केली तर हे कमी कष्टामध्ये आणि उत्पन्न भरपूर आणि ही फायदेशीर राहील. आणि मी शेतकऱ्यांना सांगू इच्छिन की जास्तीत जास्त फळबाग केलेलं फायद्याचं राहील.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.